नमस्कार, My Maharashtrian Kitchen मध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण बनवूया पालक आणि कोथिंबीर या दोन भाज्यांचे मुटके. चला रेसिपीला सुरुवात करूया. येथे एक वाटी कोथिंबीर निवडून धुवून स्वच्छ करून घेतली आणि चिरून घेतली आहे. चिरलेली ही कोथिंबीर एका बाउलमध्ये काढून घेऊया. यानंतर घेतला आहे अर्धी गड्डी पालक. हा सुद्धा धुवून निवडून आणि चिरून घ्यायचा आहे. चिरून झालेला हा पालकही याच बाउलमध्ये आता ठेवायचा आहे. मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये दीड इंच आलं, मोठ्या अशा चार लसूण पाकळ्या, कढीपत्ता, दोन मोठ्या तिखट नसलेल्या मिरच्या हे सर्व घालून मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहे. आता चिरून घेतलेल्या पालक आणि कोथिंबीरीमध्ये एक वाटी ज्वारीचे पीठ घालायचे आहे. त्यानंतर दोन चमचे तांदळाचे पीठ, दोन चमचे डाळीचे पीठ, एक चमचा पांढरे तीळ, चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद, धणे जिरे पूड हे सगळे आता मिक्स करून घ्यायचे आहे. सुरुवातीला हे कोरडेच मिक्स करून घ्यायचे आहे. आहे त्याच मॉइश्चरमध्ये हे मिक्स करून घ्यायचे. याच्यामध्येच आता घालू हे मिरचीचे वाटण आणि नंतर लागेल तसे थोडे थोडे पाणी घालून हा गोळा मळून घ्यायचा आहे. पीठ आपले मळून झाले आहे. यावर झाकण ठेवू आणि दहा मिनिटे हे असेच ठेवून देऊ. आता दहा मिनिट झाले आहेत. हातावर तेल लावून घेऊ आणि यातला एक गोळा काढून घेऊ. लिंबापेक्षा थोडासा मोठा असा गोळा काढून घ्यायचा आहे आणि त्याचे याप्रमाणे रोल करून घ्यायचे आहे. अगदी छोटे छोटे रोल करून घ्यायचे आहेत. हे पहा, इथे आता सर्व रोल तयार झाले आहेत. एका चाळणीला तेलाचा हात लावून घेतला आणि त्यामध्ये हे सर्व छोटे छोटे रोल मुटके यामध्ये ठेवून घेतले आहेत. गॅसवर एका पातेल्यामध्ये पाणी आधीच गरम करायला ठेवले होते. त्यावर ही चाळण ठेवू आणि त्याच्यावर झाकण ठेवून वीस मिनिटे वाफवून घेऊ. वीस मिनिट झाले आहेत. झाकण काढू. पहा, आपले रोल आता छान शिजले आहेत. झाकण ठेवू, गॅस बंद करू आणि थंड व्हायला ठेवून देऊ. आता हे रोल थंड झाले आहेत. एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता या रोलच्या आपल्याला चकत्या करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने सर्व मुटक्यांचे असे पीसेस करून झाले आहेत. एका प्लेटमध्ये हे काढून घेऊ आणि थोड्याशा तेलावरती परतून घेऊ.
एका पॅनमध्ये एक मोठा चमचा तेल घालून त्यामध्ये एक चमचा पांढरे तीळ घातले आहेत. तीळ घातल्यानंतर या वड्या घालून परतून घ्यायच्या आहेत. तुम्हाला हवे असल्यास या वड्या तुम्ही डीप फ्राय करून घेऊ शकता, पण मी इथे कमी तेलामध्ये या फ्राय करून घेतलेल्या आहेत. किंवा या वड्या न फ्राय करता नुसत्या अशाच जरी खाल्ल्या तरी खूप छान लागतात. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कॉमेंट्स करून मला कळवा. रेसिपी आवडली असेल तर तुम्हीही करून पहा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.